काँग्रेसनं जो आग्रह धरला होता जागेचा, तो सोडलाय असं स्पष्ट अधिकृतपणे.
ची उमेदवारी कायम आहे. काँग्रेस मनापासून सहभागी आहे का?
हे बघा की महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीस जागांवर तिन्ही पक्षाची उमेदवारीची तयारी आपण केली होती.
राऊत साहेब, राऊत साहेब सेंटर लोक.
आता जागा वाटप ज्यानुसार झालं त्यानुसार त्या त्या जागेवरती तिन्ही पक्ष प्रत्येक पक्षाचं काम करतील. त्यात सांगली आहे आणि उरलेल्या सत्तेचाळीस जागासुद्धा आहेत.
राऊत साहेब, विशाल पाटील यांची अजूनही उमेदवारी
विशाल पाटील बंडखोरीवर कायम आहेत.
विशाल पाटील हे आमच्या कुटुंबातलेच आहेत.
कायम आहे.
त्यांनी अर्ज भरलाय. अर्ज भरला म्हणजे बंडखोरी केली असं होत नाही. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे अर्ज भरले गेलेले आहेत आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत आम्ही त्यांना मागे घेण्यासाठी आम्ही त्यांची समजूत काढू. थोडेफार लोक नाराज होतात, त्यांची इच्छा होती इथे लढण्याची. आमच्याच कुटुंबातले आहेत ते, महाविकास आघाडी, काँग्रेस, आम्ही एकच आहोत.
मतदानाचा आज पहिला टप्पा सुरुवात होत आहे, काय वाटतंय आपल्याला?
महाराष्ट्रातलं म्हणाल तर विदर्भातल्या जागांवर मतदान आहे. मी काल विदर्भात होतो आणि मला असं वाटतं की यावेळेला विदर्भ चमत्कार करेल. नागपूरसह वर्धा, अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जागांवरती महाविकास आघाडी पुढे आहे. हो जयंतराव या.
नाही, माझं झालं, मगाशी भेटून आलो मी वर.
राऊत
नाही बोललं नाही
सावंत
हे हे विक्रम सावंत, विक्रम सावंतांना बोललो.
साहेब, काल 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 आपल्याकडून एक वक्तव्य करण्यात आलं होतं राणेंच्या संदर्भात, आज त्यांच्याकडून तुमच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे.
कोणाच्या विरोधात
नवनीत राणा यांचा जो उल्लेख केला काल
नवनीत राणाचा
काय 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 उल्लेख काय काय उल्लेख काय केला सांगा ना.
भाषणामध्ये, त्याचे पडसाद उमटतायत. भाजप महिला कार्यकर्त्या.
तुम्हाला उल्लेख काय केला माहिती आहे का? सांगलीवर बोला. मी अत्यंत पार्लमेंटरी शब्दांचाच उल्लेख करतो. मला मराठी भाषा कोणी शिकवायला नको. मी चाळीस वर्ष बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेला माणूस आहे एकमेव. मी पत्रकार आहे, मी संपादक आहे. मला कोणी मराठी भाषा शिकवू नये.
राऊत साहेब,
आता विक्रम विक्रम सावंतांना घ्या.
सिंधुदुर्गात लढत जी होते आहे, राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, सिंधुदुर्गात नारायण राणे यांना भाजपने उमेदवारी दिलेली आहे.
कोणाला?
आज ते उमेदवारी अर्ज भरतायत. विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे असा सामना आपल्याला
हा
सामना आपल्याला
सिंधुदुर्गात.
सामना होणारच नाही. हा सामना एकतर्फी आहे. कोकणामध्ये, सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये आपण पाहत असाल फक्त शिवसेनेच्याच उमेदवाराला लोक मतदान करतात. नारायण राणे हे केंद्रीय मंत्री आहेत. आम्हाला आमच्यासमोर तेच हवे होते आणि भारतीय जनता पक्षाने आमची विनंती मान्य केल्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
आपला एक दिवसाचा दौरा आहे का मुक्काम आहे?
येत राहू,
नाही, आज
सेंटर सेंटर इकडे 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 राऊत साहेब जरा इकडे इकडे.
येत राहू. चला चला जाऊ द्या आता.
काँग्रेस काँग्रेस भूमिका.
हा तुमचा काय आहे?
हे विक्रम सावंत बोल.
या.
आज सांगली लोकसभेच्या महाविकास आघाडीचे उमेदवार यांचा अर्ज भरण्यासाठी आज या ठिकाणी सगळेच महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत ते सगळेच या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत आम्हीही अखिल भारतीय काँग्रेस कमिटी त्याचबरोबर महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या वतीनं जे काही आम्हाला आदेश आले त्या पद्धतीने महाराष्ट्रात या ठिकाणी आम्ही आघाडीचा धर्म आम्ही पाळणार आहोत.
तुम्ही अगोदर सांगितलं होतं की टोका जर मतदारसंघ दिला नाही तर टोकाचा निर्णय घ्यावा लागेल, मग आता तो टोकाचा निर्णय मावळला असं म्हणायचं का?
पण गेल्या काही गेल्या काही दिवसापासून आपण नाराज आहात.
नाही, आता याच्या संदर्भातला आधीच जी काही प्रक्रिया झाली त्या प्रक्रियेत हा लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं काँग्रेस पक्षाला मिळावी म्हणून ही आमची प्रामाणिक भूमिका होती, त्या पद्धतीनं आजपर्यंत आम्ही लढलेलो.
आता विशाल पाटील यांनी ठेवलेला अर्ज तो मागं घ्यायचा का कंटिन्यू करायचा, हा अर्ज वैयक्तिक त्यांची भूमिका असेल की काँग्रेस म्हणून तुम्ही?
नाही, त्या संदर्भातला तो निर्णय करायचा तो महा महाविकास आघाडीतल्या तीन घटक पक्षाच्या ते तिन्ही पक्ष प्रमुख पक्षांच्या वरिष्ठ नेते जे काही ह्याच्यातले महाराष्ट्र लेवलचे आहेत ते निर्णय घेतील.
मध्यंतरी जे कार्यालयावरचं काँग्रेस हटवण्यात आलं होतं, सांगली होतं, आता पुन्हा काँग्रेस येईल का त्या कार्यालयात?
नाही, बस नवीन बस.
नाही, त्या संदर्भातले काँग्रेस कार्यकर्त्यांची नाराजी होती, ती नाराजी त्यांनी त्या निमित्तानं व्यक्त केली होती आणि आता तो नवीन त्यांनी त्या पद्धतीनं झालेला आहे त्याच्यात
मनापासून सहभागी असाल?
नाही, नक्कीच याच्यात महाविकास आघाडीचा जो काही पालन इथं सगळीकडे महाराष्ट्रात आहे त्याच पद्धतीनं होईल.
काँग्रेस मेळावा घेणार असं कळालं जर.
नाही, त्या संदर्भातला योग्य तो निर्णय आम्ही आमच्या वरिष्ठ पातळीवर पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून करू.
चला चला चला.
तर महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळे एकत्र आहोत असं Sanjay Raut यांनी म्हटलेलं आहे. चंद्रहार पाटील सांगली लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार यांचा अर्ज भरण्यासाठी आज Sanjay Raut सांगलीमध्ये आहेत.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.